तर मित्रो, आपल्या ना अ, स्वस्तिक भावाकडे पोचता पोचता आपला संध्याकाळ झाली. तर चला मित्रो, गरमागरम आहे ना चहाचा आस्वाद घेऊया. हे बघू शकता तळातळावर किती मस्त. दीदी पा हे हात ताट झाला दीदीचा फोटोशूट झाला. दीदीची स्माईल बघा. अ, अ, चल चला. हे बघा, हे शेगलाच्या शेंगा बोलतात ना त्या. आणि तर मित्रो, आपल्या ना अ, स्वस्तिक भावाकडे पोचता पोचता आपल्या संध्याकाळ झाली. म्हणजे बोईसरचा मार्केट वगैरे फिरून आलो आणि मग घरी यायला वेळ झाला. हा बघू शकता, असं काय स्वस्तिकचं घर आहे. आता आपण आतमध्ये जाऊया. तर नमस्कार मित्रो, मी Harshad Sakharkar, Harshad Sakharkar blog या मराठमोळ्या चॅनलमध्ये तुमचं खूप दिवसानंतर स्वागत आहे. तर मित्रो, सात आठ दिवस आपल्या चॅनलला ना व्हिडिओ नाही आला होता आणि आज मी बॅकग्राऊंड बघताय की आपण आहे ना एक इंस्टाग्रामला आहे ना आपला एक अ, मित्र आला होता स्वस्तिक म्हणून. दोन तीन हप्त्याचीच आपली ओळख आहे, पण आहे ना खूप दिवसापासून त्याला उत्सुकता होती की त्याच्या घरी येण्यासाठी. तर तो राहतो बोईसरमध्ये. बोईसरमध्ये नवापूर म्हणून गाव आहे, तिकडं मी आलो आहे. आज स सॅटर्डे आहे, संध्याकाळचा आलो आहे आणि मला बोईसर स्टेशनला तो न्यायला आला होता. थोडंसं वेट करायला लागलं आणि ऑफिसमधून पण तो मला घेण्यासाठी आला होता. आणि हा बॅक साईडला बघताय तुम्ही स्वस्तिक. आपली इंस्टाग्रामची ना एक रील त्याला खूप आवडली होती कोकणातली, होळीची आहे ना.
हो, यस. हो.
हा, ती रील त्याला आवडली होती ना, तर मला तो बोलतो की तू कोकणी आहेस, तर मी बोललो हो मी कोकणातलं आहे. तर त्याला आहे ना माझं गाव वगैरे खूप आवडलं आणि मला त्यांनी खास घरी अ, पाहुणचारासाठी बोलवलेलं आहे. आणि आज सॅटर्डे आणि उद्या रविवार आहे, तर रविवारचं बघूया आता काय वेगळा बेत असणार आहे. इथे दोन छोटी मुलं आहेत, ते बघा. ही मुलगी आहे. दीदी नाव सांग तुझं.
स्वर्णी.
हा स्वर्णी. आणि भाऊ तुझं नाव काय? हा इकडे छोटा आहे. काय नाव तुझं सांग?
पूर्वांश.
पूर्वांश. काय नाव? आणि दीदीची खेळणी घेऊन खेळतोय, बघतोय बघा.
हं.
अ. <laughs> तर बघूया आता आहे ना काय काय आपल्या ह्या ब्लॉगमध्ये तुम्हाला बघायला मिळतं ना. इकडे बोईसरचा आपला अ, थाट काय, आपला स्वस्तिक काय आपला वेगळा असा पाहुणचार करतो ते तुम्हाला ह्या ब्लॉगमार्फत बघायला मिळणार आहे. आता संध्याकाळचं पण काय जेवणामध्ये काय असणार आहे बघूया.
हो.
आणि सकाळी अजून काय अ, दाखवते बोईसरचा. मी तर फर्स्ट टाइम आलोय बोईसरमध्ये आणि बघूया आता इकडचा नवापूरमधला काय काय नवीन नवीन दाखवते आपण आपल्या चॅनलमार्फत दाखवणार आहोत. तर चला मित्रो, अ, कुठेच नाही आता ना हा ब्लॉग तुम्ही कंटिन्यू पहा. तर चला मित्रो, गवती चहाची चहा अ, चहा बनवले वहिनीनी. आता आपण चहा पिऊन घेऊया. संध्याकाळ झाली. आले आले ना कोकणामध्ये जसं आपला पाहुणचार करतात ना कोऱ्या चहाने, त्याप्रमाणे ही पुरी चहा. चला आपण एकदा गरमागरम चहा पिऊया. तर चला मित्रो, गरमागरम आहे ना चहाचा आस्वाद घेऊया.
हा गरमागरम आहे ना गवती चहाची चहा भेटले खूप दिवसानंतर. गावी तर मी पितो माझ्या तिकडे, पण इकडे आहे ना बोईसरमध्ये मी खूप दिवसांनी आणि कोरी चहा, घरी तर आपण दुधाची चहा पितो, पण असं पाहुणचारामध्ये ना कोरी चहा मिळाल्यानंतर अजून मजाच काय वेगळी. चला थोडं चहाच मजा घेऊया. या चहा प्यायला तुम्ही पण. स्वस्तिकच्या अंगामध्ये ना मल्टी टॅलेंटेड कला ही बघू शकता. बघा मेहंदी काढतोय. हे दीदी तुझं नाव सांग.
आरवी.
नाही मी याच्याकडे येते का काढायला दादाकडे?
हो. मामा तिचा.
वा, मामा आहे का? हो का. बघू शकता मेहंदी काढतोय. महिलांना पण लाजवेल महिलांना, अशा टाईपची मेहंदीची कला आहे त्याच्या अंगामध्ये, आहे ना स्वस्तिक?
काढतो तू दोन मेहंदी.
येस.
बघू शकता पटापट कशी काढतोय. काही ढांचा नाही का काय नाही का साचा नाही, डायरेक्ट. कलर पण चांगला आहे लालसर असा रे.
थोडं बाद बघा.
हम्म.
काय हो? थोडं बाद बघा ना.
हा.
बघू शकता मित्रो पाच मिनिटामध्ये जवळजवळ पाच मिनिटातच त्यांनी हे बघा एवढं हातभर मेहंदी काढली. अजून बोटांची वगैरे काढायला दोन चार मिनिटं आले तर पूर्ण हातावरची मेहंदी पाच सात मिनिटात काढतो. आणि कलर पण पटकन येतो त्याला, आहे ना? लालसर कलर आहे ना मेहंदीला. हे बघू शकता तळ हातावर किती मस्त. दीदी पा हे हात ताट फोल्ड नको करू हा. तर चला सर्वांना गुड मॉर्निंग. बघताय सूर्य उगवले आणि खिडकीमधून डोकावतोय मस्तपैकी ना. स्वस्तिकच्या घराच्या बाजूला बघू शकता वेगवेगळी रंगीबेरंगी फुलांची फुलझाडं कशी लावलेत. इकडच्या साईडला पण आहेत बघू शकता. अष्टरची फुलं बोलतात ना त्या टाईपची अष्टरचीच आहेत हे बघू शकता. आणि सदाफुली, इकडे गुलाब पण आहे. त्यानंतर इकडे पिंक गुलाब आहेत. जस्ट सकाळ झाले, सूर्यनारायण आले आहेत डोक्यावर. इकडे बघू शकता वांगी पण आले. तिकडे आहे ना वांग्याचं पण झाड लावले आहे. हे बघू शकता दोन तीन वांगी आलेत मित्र. तर मित्र बघू शकता आज आहे ना रामनवमी आहे आणि ही अयोध्येवरून आणली मूर्ती बघू शकता किती छान अशी आज पूजेला लावली. स्वस्तिकच्या भावाने पूजा केली. दादा नाव काय? हर्षल. हर्षल. आणि इकडे स्वस्तिक रांगोळी काढतोय.
ए बाबू, त्यांनी पुसली रांगोळी.
तुका ठेवणार आहे का तू?
इथे चल, जा कपडे घालायचे.
हा वहिनींची कामं तूच करतोय रे. हा रांगोळी काढायची पहिल्यापासून आवड वाटतं तुला.
हा.
हो काय करतो बाप्पा?
स्वस्तिकने बघू शकता बागेमध्ये ना आंब्याचं झाड पण लावलंय. इकडे आहे ना जास्वंदीचं पण झाड आहे.
ते जांभू बघ.
आणि हा बघा जांभूळ आहे इकडे. आणि आंब्यावर बोलतो आंबा पण आलाय. कुठे आलाय रे? हो, कोणता आंबा बोलला सांग जातीचा?
राजा.
हा बघू शकता राजापुरी आंबा किती खाली आला बघा जमिनीच्या लेवलला. वा मस्त रे. आता हे काढला तर पिकेल माझ्या मते.
नाही, एवढे मोठे होतात.
नाही परिपक्व नाही झाला अजून. हो काय ती ह्याची जात असते ना आपली, अं, ह्याला लावतात ते आपले अं, लोणच्याला, ती कुठली तशी वाटते ती मोठं फळ.
हम्म हम्म.
गुढीपाडव्याला काठी वापरतो ना आपण बांबूचं, हे बघा त्याचं पण झाड आहे इथे. वा तुला काय गुढीच्या काठीची बा- लांब जायची गरज नाही, इथनं जे काढून घेतली की झालं काम. हा बघू शकता बाजूलाच मेन रोड आहे नवापूर गावात यायला. इकडे बघा वेगवेगळी आता लोक नवीन नवीन घरं पण बांधताय. आणि आता सूर्योदय बघू शकता डोक्यावर एकदम आलेले आहेत. बाजूलाच बघताय घराच्या समोर इकडे बॅक साईडला घर आहे. आणि इकडेच आहे ना ताडगोळे असतात ना, त्या ताडगोळ्यांची पण झाडं आहेत. खाली भरपूर ताडगोळे पडलेले होते. आणि अशी काय गावात अशी अशी घरं आहेत, प्रत्येकाची अशी पर्सनल पर्सनल घरं आहेत तिकडे. बिल्डिंग वगैरे आहेत सिटीमध्ये, पण हा आपला ग्रामीण भागासारखा भाग आहे. आणि मस्त वाटलं इकडे प्रसन्न सकाळ सकाळ. ही अशी इकडून पायवाट पण आहे मेन रोडला जाण्यासाठी. तर सर्वांना आहे ना शुभ सकाळ. सूर्यदेव बघताय डोक्यावरती आलेच आहेत, म्हणजे डोळ्यावर आहे ना अक्षरशः दिपवते. आणि आज आहे ना रामनवमी आहे. रामनवमीच्या खूप साऱ्या शुभेच्छा तुम्हाला सर्वांना, आपल्या सबस्क्रायबर फॅमिलीला. आणि बघू शकता बॅक साईडला किती छान अशी घरं आहेत. आणि इकडे बघता तुम्ही ताडगोळ्याची झाडं असतात ना, ती इकडे तुम्हाला पाहायला मिळतील. ताडगोळे म्हणजे आपण ते माडावर जे होतात ना, म्हणजे वेगळे माड असतात, ताडमाड बोलतात वाटते यांना असं. आणि हा सकाळचा वातावरण असा काय असा बघू शकता. तर आता बघूया दुपारून काय प्रोग्राम आहे. मंदिरात पण जायचं आहे, रामाचं मंदिर आहे इकडे, अं, तिकडे पण जायचं आहे आपल्याला. अं, ते पण दर्शन घेऊ आपण आज खूप दिवसानंतर. जसं आपल्याला मित्र गावी गेल्यानंतर जो फील येतो ना आपल्या कोकणातला, तसा काय मला इकडे फील आला. आणि खूप छान अशी छोटी छोटी घरं आहेत. आणि गावामध्ये जो गेलो होतो ना मी, बीचला वगैरे पण गेलो होतो संध्याकाळचा, अं, तो तिकडे पण गेलो होतो संध्याकाळचा, खूप छान असा फेरफटका वगैरे मारून आलो. आणि सकाळचं वातावरण काय असं आहे. आता बघूया दुपारून काय प्रोग्राम आहे, मंदिरामध्ये पण जाऊया. दुपारून जेवणाचा काय बेत असणार आहे तो आपण चुलीवरचा जेवण आपण दाखवणार आहोत इकडे. काय बेत असणार आहे बघूया आता.
नाही नाही, थांब यांचं दोघांचं.
बघू शकता स्वस्तिकचे छोटे बघा आता निघालेत रामाच्या मंदिरात.
दीदी फोटो काढ. थांब हे बघ बाबू, हे बघ.
काय रडतोय?
कू हे बघ, हे बघ फोटो.
तोंडू बघा, दीदी बघा, अ मोरडते. नट्टा पट्टा काय खरा नाही बॉस.
ते बघ ते.
ए चला आपण फोटो काढूया तुझे, चला फोटो काढूया.
हम्म.
झाला दीदीचा फोटोशूट झाला. दीदीची स्माइल बघा. अ अ, चल चला घरी चला. टिल्लू पिल्लू. हा नवापूर गाव बघा, आता आपण गावामधून जातोय. बोईसर मधील नवापूर गाव मी पहिल्यांदा बघतोय. हा उजव्या हाताला कोणता एरिया आला?
नाव पुरत गावात.
नवापूरच ना.
आई बाबा
चला काकांच्या घरी जातो आता याच्या.
वहिनी नियू
रामनवमीच्या ना आज जत्रा पण असणार, त्यामुळे सर्व आता दुकानं लावायला इकडे सुरुवात झाली आहे.
सागर हे बघ पाळणे. हा हा
तर बघू शकता पाळणे वगैरे लावतात. संध्याकाळी इकडे जत्रा असणार आहे मोठी. त्या उसाचं काय दिसत नाही.
हा वंदनताई इथेच.
हा तिकडे कुठे चालले?
गावातला फेरफटका थोडासा मारूया. हा मेन रोडला येण्यासाठी रस्ता आहे. हे अशी स्टेशनवरूनच ना हे जे ना ते वडा भेटतात. पर सीट किती घेतात इथे? याला वीस रुपये.
बस आली, बस आली.
हा बस पण आली, बघू शकता आपली महामंडळाची बस Lalpari M S R T C.
बकरे बघ. वा बकरे.
बकरे पण आहेत.
आया बकू बकू बकू. हा किती मोठा आहे बाप.
स्वस्तिकच्या सासऱ्याने ना आपल्याला म्हणजे वहिनींच्या वडिलांनी ना फिश आणली, ती आपण आणण्यासाठी चाललोय. कॅमलिनच्या स्टॉपच्या इथे आहे ना, कॅमलिनला.
हो.
इकडे कॅमलिन म्हणून. आणि इकडे ना पूर्ण एम I D सीचा एरिया आहे मित्रो. बाजूला तुम्हाला जाताना आता दाखवतो सर्व एम I D C. इकडे बघू शकता पाम, बोईसर, पालघर. पालघर बघू शकता अठरा किलोमीटर, बोईसर सहा किलोमीटर आणि हा पाम एरिया आहे एक kilometre. Thank you thank you. दीदीचा belt पडला बघ, दीदीचा बेल्ट आणला बा भावानी.
Thank you. हा हा
दर दीदी गाडीवरून पडला.
दर पकड.
तर हा आहे ना कॅमलिन नाक्याचा चौक आहे, चंद्रशेखर आझाद चौक, शहीद शहीद चंद्रशेखर आझाद चौक. आणि इकडे आहे ना, इकडे हे बघा एस टी आली, कुंभ मुरबेत, कुंभ मुरब्यात चालली एस टी. एस टी महामंडळाची जुनी गाडी आहे आपली. आणि असे आहे ना रोजंदारीचे काम करणारे लोक असतात ना, ते असे सकाळचे थांबतात तिकडे.
बाय.
हे इकडे सासरे बुवा आहेत, वहिनीचे बाबा आहेत, मच्छी द्यायला आले होते.
कामार हा, त्याला कामार.
दीदीला खाऊ दिला. चला बाबा, चला चला, गाडीचा पेट्रोल संपला, आता पेट्रोल टाकून घेऊया. कॅमलिनच्या पुढेच थोडासा पेट्रोल पंप आहे. तर मित्रो आता आहे ना आपण स्वस्तिकच्या घराच्या बॅक साईडला आलोय आणि इकडे ना आपण तुम्हाला ताडगोळ्याची झाडं दाखवायला आलोय. त्याच्यावरती ताडगोळे आहेत. मागाशी ना तुम्हाला जे दाखवले त्याच्यावरती उंचावर होते. हे बघा, हे छोटे आहेत झाडं, हे बघू शकता ताडगोळे. इकडे पण झाडं आहेत. आणि इकडे बघू शकता जे शेगलाची बोलतात ना, शेगलाच्या शेंगांची आपण नंतर काढायचे पण आहेत आपल्याला, थोड्या वेळाने काढूया आपण. हे बघू शकता शेगलाच्या शेंगा बोलतात ना ते झाडं, हे बघा शेंगा आल्या आहेत तिकडे, हे बघा इकडे पण आल्यात. नंतर आपण काढूया थोड्याशा. आणि इकडे बॅक साईड आहे त्याची घराची. चला आता ऊन तापच चाललंय, झालेत पावणे दहा झालेत जवळजवळ. बघू शकता खूप सारी झाडं आहेत तिकडे ती ताडगोळ्यांची. चला बाजूच्या परसामध्ये थोडासा ना फेरफटका मारून आलो. ऊन तापच चाललंय त्यामुळे आता घरात जाऊया, नाही तर काळा व्हायला होईल आपला काळा. ऑलरेडी आपण काळा आहे, जास्त काय करू नाहीये. चला मित्र आता घरामध्ये जाऊया आपण परत एकदा. आणि आज रामनवमी आहे ना, तर असे घरोघरी इकडे बघा श्रीरामांचे ना झेंडा लावतात असं. स्वये श्री राम प्रभू वै कधी कुशलव रामायण गाती. हे असे गावाला आहे ना आपल्याला हे बॉटलमध्ये पण आपण असे झाडं लावतो ना, ह्याच्यामध्ये फुलं नाही आहेत ना, हे फक्त शोची आहेत.
नाही नाही नाही, शोचे आहेत, तुला नाही येत.
हम्म,
मस्त झालं ना
कुंडीमध्ये ठेवण्यासाठी मस्त आहेत. आणि बघू शकता गावाला आपण सारवण करतो ना, त्याप्रमाणे इकडे सारवण काढलं. आणि चूल पण मस्त अशी बघा, घराच्या समोरच चूल बनवलेली आहे. हे बघू शकता आता ना स्वस्तिक शेंगा काढतोय. हे आपण आहे ना सांबारमध्ये जे वापरतो ना त्या शेंगा आहेत, त्या शेगलाच्या शेंगा बोलतात याला. कोकणामध्ये सर्व शेगलाच्या शेंगा बोलतात. आणि याचा जो पाला ना त्याची पण भाजी करतात मित्र, तुम्हाला दाखव आहे ना, मस्त लागते भाजी. हे बघा हे शेगलाच्या शेंगा बोलतात ना त्या. आणि असं झाल्याच्यानंतर काढून पण टाकायला लागतात. हा वरती चढतोय बहुतेक, चढतोयस काय? चढ, चढून काढ.
आहेत लोक.
चढून काढतोय काठीने. डेलकी बोलतो ह्याला, डेलकी गावाला, अशा काठीला.
शिंगाला.
तर चला मित्रो, आज आहे ना असा बोईसरचा असा काय ब्लॉग होता. आजचा सुंदर असा व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचवला आहे. आजचा सुंदर असा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटवर नक्की सांगा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा. चला पुन्हा एकदा नवीन अशा ब्लॉगमध्ये भेटूया, तोपर्यंत बाय बाय.